पण विचार केला तर डॉट चेंडूला निश्चितच अनन्यसाधारण अशा पद्धतीचं महत्व. पुन्हा एकदा मुन्ना फाळके, फुलटॉस चेंडू, यावेळेला देखील चेंडू पकडण्याचा प्रयत्न होता, मात्र उंचीचा जर आपण विचार केला तर रोनक मानेच्या आवाक्याच्या बाहेर हा चेंडू होता. त्यावर देखील एकेरी धाव मिळते. एकेरी धावेनिशी धावसंख्येचा जर आपण विचार केला तर तेवीस अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. चार चेंडूंचा खेळ समाप्त होतोय, तेवीस धावा स्कोर कार्डवर. पुन्हा एकदा गोलंदाजीकडून मुन्ना. अगदी शेवटचे दोन चेंडू आहेत. हे दोन चेंडूवर राहुल काळप कशा पद्धतीने फलंदाजी करतोय हे देखील पाहणं उत्सुक्याचं आहे. पाचव्या चेंडूवर देखील सिंगल येतोय. धावसंख्या पोहोचते ती चोवीस धावांवर, ट्वेंटी फोर चोवीस धावा आणि चोवीस धावा आपल्याला पाहायला मिळते. शेवटच्या चेंडूवर किती धावा मिळतोय, एक टार्गेट ठरवणारा चेंडू असेल. यावेळेला देखील आपण पाहिलं तर चेंडूवर एकेरी धाव. सूरज परब चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र सुरेख रनिंग बिटवीन the wicket तेवढीच धाव त्यावेळी गेल छोटू मेस्त्री आणि राहुल काळपेला. एकेरी धावेनिशी समीकरण बदलले, धावसंख्या पोहोचली ती पंचवीस धावा आणि विजयाचं लक्ष असेल येणारे अठरा चेंडू आणि सव्वीस धावांची गरज.